तर आपण यांनी किती फिरवलं, आता बघा बिना ऑइलला फिरवत आहे मी, एक तास, दोन तास की अर्धा तास, काहीच नाही होणार. हां, तर यामध्ये मी ऑइल घालत आहे. सर पूर्ण यायला हवा. आता माझ्याकडे जे ऑइल होतं ना ते आणलं. हे आहे जवसाचं ऑइल. याच्यामध्ये स्नो तेल मिक्स केलं आहे. जेव्हा मी पडली होती तर खुर्ची पारला गेली तर त्यांनी सांगितलं होतं की हे तेल जवसाचं चांगलं असतं. काही दिवस सरांच्या याच्यावर बदाम तेल पण यूज केलं, त्याचा पण रिझल्ट खूप, कारण त्यांना तेलाची वास सहन होत नाही. पण रात्री यांनी करून बघितलं ना तर दिवस म्हणजे रात्रीला असं छान वाटत होतं, कारण ते असं ना आग पायाच्या पंजामध्ये जाणवत होती. तर मला असं वाटतं या थंडीमध्ये जवस तेल सो बेस्ट. तर आपण काय करायचं, हे आहे यंत्र इथून घालायचं, बघा काळजीपूर्वक बघा, आणि गोल फिरवायचं. हिचे पाय बघून घ्या आधी, हा स्वच्छ आहे, ठीक आहे. इकडेच इकडेच टाइम लावू शकता कोणी की किती वेळात इथली घाण मी बाहेर काढून देते. आता ड्राय झालं तर पुन्हा थोडं ऑइल घालायचं.
जवळून घ्या व्हिडिओ.
तुम्ही उठून जवळ येऊ शकता ना, कसे म्हणून उठून नाही राहिले, असे बसले आहात, इथे येऊ शकता.
इकडे जाऊ.
ज्यांना खूपच इच्छा आहे बघायची ते, पण उठले तर बाकीच्यांना नाही दिसेल, आहे ना. किती मिनिट झाले? मिनिट सांगा मला.
एक मिनिट एक
व्हायचं ना एक मिनिट आहे. थोडा स्पीड वाढवायचा. ही मेहनत स्वतःच्या पायावर स्वतः करायची.
गुदगुद्या लागल्या आता.
यांनी शरीरातली सगळी घाण बाहेर निघते, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम दूर होतो, झोप लागत नाही तर झोप लागते, पाय हलके होतात, डोक्यावरील ताण दूर होतो. इथे त्रास होत आहे ना तुझ्या पायाला.
नाही.
जसंही ऑइल कमी झालं, कारण मशीन ही स्वतः घालते, तिथे बॉटल असते, इथे आपण करत आहोत ना, ड्राय होत आलं की थोडं अजून घालायचं. आणि हे कंटिन्यू आठ दिवस करायचं आहे. आठ दिवसानंतर बघा इथलं जी घाण आहे ना ती कमी प्रमाणात निघणं सुरू होईल. स्पीड, जितका स्पीड, हजार रुपये देतो बाई.
मॅडम मी चालली.
एक मिनिट झालं,
हो, जातो जातो.
दाखवणार मी काय होता इथे, कारण असं जवळून दिसत नाही आहे तुम्हाला.
जितकं जास्त घर्षण कराल, थोडं कमी प्रमाणात सांगत आहे कारण वेळ बघून, तितकं काय होईल बघा.
काळा काळा झाला.
निघाली घाण.
म्हणजे पैशाचे बाकी.
ही अजून मी पाच मिनिटं करत राहीन, अजून असं वितळते ती घाण पायातली, इतकं काळं निघते की तुम्ही बघू नाही शकाल, इतकी घाण बाहेर निघते. आता कोणी म्हणेल याच्यात काहीतरी लावलं असेल, तर हे घरी ट्राय करायचं आहे, काशाची वाटी असेल तर.
बंद करू.
हे इकडे पुन्हा एक मिनिट घर्षण करते,
एक एक गिफ्ट का बड्डेला गिफ्ट प्रणालीचं
बघा तुम्हाला दिसलं.
हा, दिसलं दिसलं.
जितकं घर्षण कराल ना वंदनाताई, आजच बोलायचं आहे.
नव्हता. मग मी ओपन केला आणि सांगितलं का असा करा तसं करा. तर मी आता गणित सायन्सचा मास्तर, मी म्हणलं असा कसा काळा रंग निघेल बॉडीतून, आपलं तर शरीर एवढं चांगलं आहे, मग कसा. मग मी त्या यंत्राला घेतलं आणि तेल घेतला, बदाम तेल, आणि पहिले दोन मिनटं मला काहीच नाही दिसलं. मग असं वाटलं का हा केक आहे. पण त्यानंतर मी ऑनलाईन असल्यामुळे म्हणलं काही ते दिसत नाही, पण नंतर केल्यावर माझ्याही शरीरातून या भागाला जसं आता निघालं, इथून काळा काळा पूर्ण भाग निघाला, म्हणजे पूर्ण काळा रस निघाला. जे मी पूर्ण पायाला, याही पायाला केलं त्याही पायाला केलं. आणि तुम्हाला एक सांगतो की ते केल्यानंतर पूर्ण कमरेपासूनचा हा जो पायाचा पूर्ण भाग आहे इतका रिलॅक्स आणि मजबूत वाटायला लागला की पायातले सगळे काही थंडीचे जे काही जाणवतात मसल्स, थोड्याशा क्रॅ क्रॅम्प होणे वगैरे पूर्णच बंद झाल्या. असं वाटतं की इकडला भाग हा एकदम हलका झाला आणि एकदम जे मला थोडासा वाताचा थोडासा अंश आहे एकदम असा फ्रेश वाटायला लागला. आणि मी कंटिन्यू आठ दिवस केल्यानंतर म्हटलं तिला कोणाला तरी सांग की कोणाला तरी इफेक्ट चांगला दिसत आहे, आणि त्याचा असा मला इफेक्ट दिसला की मला असं एकदम फ्रेश वाटतंय.
एक मिनिट सर, एक मिनिट.
म्हणजे.
कशा स्पीडनी तो निघत आहे बघा. नॅपकिन भरेल तरी चालेल, कारण हेही प्रॅक्टिकल आपल्याला, कारण त्या मशीनमधून जे जितक्या स्पीडने ऑइल निघते ना तितक्या स्पीडने घालत आहे मी. तिथे खूप सारं ऑइल, चांगली वाटीभर कटोरीभर निघते आपल्या शरीरातली बॅक्टेरिया, कारण एकदा केलं जाते पंचकर्म, हे आपण एक दिवस करतो, असं नाही करायचं. ज्यांना त्रास आहे त्यांनी आठ दिवस तरी कंटिन्यू करा, तरच बघा.
मॅडम, तुमच्यासारखी घसायला.
म्हणजे कमरेच्या दुखणं निघते का?
हो, कमरेचं जॉईंट पेन खरंच खूप छान सर. हां, पण त्यासाठी कसं स्वतः करायचं हे एक सेकंदात सांगते मग.
एक दिवस सांगितलं फक्त. तर काय करायचं हे आहे, मांडून द्यायचं छान कापड. बघा कापड खूप बंद झालं ना. असं करायचं, ऑइल टाकायचं, घर्षण करायचं. दोन मिनिट काहीच नाही होणार. आता बघितलंय ताईचं पाय, त्यांनी अर्धा तास केलं म्हणतात पोऱ्याला, तरी काही निघालं नाही. आपण किती पाय दोनही मिनिट नाही केलं. जर पाच मिनिटं केलं असतं तर काय झालं असतं? तर हे असं ऑइल घालत राहायचं, घासत राहायचं, ऑइल घालत आणि पूर्ण पंजा ह्या इथे ना आपलं काय होईल, शरीरातलं गॅस्ट्रिक प्रॉब्लेम असतात, किडनीचा प्रॉब्लेम असते, किडनीसुद्धा कव्हर करायसाठी हे छान आहे.
नाही करते तुम्ही.
तर हे इथे नाही का जो पॉईंट आहे तर इथे जास्त घर्षण करायचं. तर हे असं घासता येईल ना, नाही होत त्रास. आज ज्यांचे गुडघे जास्त दुखत आहे त्यांनी इथे कुशन ठेवून द्यायची, जसं ताईला त्रास झाला इथे एखादी कुशन ठेवायची आणि घर्षण करायचं. आहे ना, आहे ना छान.
छान.
म्हणजे थेरपी करू शकता ना तुम्ही. एखाद दिवस आपण ठेवू इथे, तर हे यंत्र.